आर्यन तिला कधीच स्वीकारणार नव्हता आणि खरं तर तिला ते हवंही नव्हतं. तो त्याहून खूप चांगल्या कोणाला तरी मिळण्यास पात्र होता. एखादी जी त्याच्यासारखीच उत्साही आणि जिवंत असेल. अशी एखादी जी तिच्यासारखी कोमेजलेली आणि स्वतःच्या आयुष्याबाबत गोंधळलेली नसेल. तिने ठरवलं की निदान एक गोष्ट तरी ती बरोबर करेल, की तिला रोशनीची माफी मागायची होती आणि तिला हे समजावून सांगायचं होतं की ती आणि ध्रुवमध्ये खरंच काय आहे. तेवढ्यात तिने तिचं ऑमलेट संपवलं. हा नाश्ता ती नेहमी लक्षात ठेवणार होती. आर्यनने बनवलेला पहिला नाश्ता आणि तिच्यासोबतचा पहिलाच नाश्ता. सायंकाळी जेव्हा मऊसूत ऊन लॉनवर पसरलं होतं, अविका शांतपणे बसली होती, रोशनी घरातून बाहेर येण्याची वाट पाहत. तिने दुपारभर विश्रांती घेतली होती, मनातल्या थकव्याचं आणि भावनिक अस्थिरतेचं ओझं झटकून टाकायचा प्रयत्न करत. आता थोडीशी ताजीतवाणी वाटल्यावर तिने पुढाकार घ्यायचं ठरवलं की रोशनीशी बोलायचं. अविकाचा मुख्य हेतू होता रोशनीच्या मनातले गैरसमज दूर करणं. तिला हे स्पष्ट करायचं होतं की गोष्टी जशा दिसत आहेत तशा नाहीत. तिला माहीत होतं की रोशनी दुखावली गेली आहे आणि त्याबद्दल तिला तिच्यावर राग नव्हता. पण सगळ्या गोष्टींचं एक वेगळं रूप होतं आणि त्या सत्यतेची माहिती रोशनीला व्हावी हे अविकाला गरजेचं वाटत होतं. तेवढ्यात पायऱ्यांवरून पावलांचा आवाज आला आणि अविकाने वर पाहिलं. रोशनी दिसली. काही क्षण ती स्तब्ध झाली. तिची देहबोली संमिश्र भावना दर्शवत होती, आश्चर्य आणि लाज. अविकाला वाटलं, खरंच तिला पाहून रोशनी दचकली का, की ती आपल्या शेवटच्या भेटीमुळे लाजली? कारण काहीही असो, अविकाचा प्रतिसाद अगदी सहज होता. ती हळूच हसली. तिच्या डोळ्यात मृदू सुरकुत्या उमटल्या आणि ती उठून तिच्या दिशेने चालू लागली. हा हावभाव प्रेमळतेचा होता, एक न बोललेला संदेश की ती चांगल्या हेतूने आली आहे. ती रोशनीकडे गेली तेव्हा तिला जाणवलं की थोडासा तणाव तिच्या चेहऱ्यावरून गेला आहे. लहानसा बदल, पण अविकासाठी खूप महत्त्वाचा. ती सकारात्मक चिन्ह म्हणून तिने ते घेतलं. कदाचित गोष्टी सुधारतील. हाय, अविका म्हणाली. हाय, रोशनीने उत्तर दिलं आणि नजर चुकवत समोरच्या खुर्चीकडे गेली. माफ कर, मी अनाऊन्स केलं नव्हतं, अविका म्हणाली आणि तिच्याकडे बघत बसली. ठीक आहे, रोशनी म्हणाली. मी सुद्धा तुझ्या घरी येऊन माफी मागायचं ठरवलं होतं, ती म्हणाली आणि अविकाकडे पाहिलं. माफी? अविका चकित होऊन म्हणाली. हो, गेले काही दिवस मी जे वागले त्याबद्दल, रोशनीने थोड्या अपराधी सुरात सांगितलं. तू तसं काहीच वागली नव्हती, पण तरीही मी वाईट बोलले. काल रात्री खूप विचार केला आणि लक्षात आलं की मी किती मूर्खासारखं वागले. मला समजत नाही काय झालं होतं. तू आणि ध्रुव एकमेकांमध्ये काही असेल तर ती तुमची गोष्ट आहे. माझा काही अधिकार नव्हता अशा तऱ्हेने आरोप करायचा, ती खरोखरच खेदाने म्हणाली. म्हणजे मग आपण दोघीच एकसारख्याच आहोत, अविकाने हळूच उत्तर दिलं आणि जेव्हा रोशनी गोंधळली तेव्हा तिने पुढे स्पष्ट केलं.
कसल्या आधारावर तुला वाटलं की मी ध्रुवमध्ये किंवा ध्रुव माझ्यात इंटरेस्टेड आहे? ती विचारू लागली. माझ्या लक्षात आलं की तुम्ही दोघं खूप फ्रेंडली वागत होता. जरी मला कुठेतरी वाटत होतं की तू त्याच्या प्रकारातली नाहीस, तरीही मला तुमचं एकत्र असणं पटेना. रोशनीने खांदे उडवत उत्तर दिलं आणि जणू अचानक काहीतरी आठवल्यासारखं ती म्हणाली, बघ, मी मागच्या शनिवारी तुम्हा दोघांना हॉटेलमध्ये पाहिलं होतं. ज्या पद्धतीने तुम्ही बोलत आणि हसत होतात त्यावरून मला वेगळंच वाटायला लागलं. मग रविवारी ध्रुवने तुझी बाजू घेतली. मला माहीत आहे हे खूप बालिश वाटेल, पण मग कळालं की ती ट्रिपसुद्धा तुझ्या फायद्यासाठी होती. इथवर की आर्यनसुद्धा, जो कायम उद्धटपणे बोलतो, तो सुद्धा तुझ्याशी अगदी गोड बोलत होता. मग माझ्या मनातले असुरक्षिततेचे विचारच प्रबळ झाले. मला खरंच समजत नव्हतं की मी काय बोलावं. असं म्हणत ती पुन्हा नजर चुकवत शांत बसली. ध्रुव तुझ्यावर प्रेम करतो, अविकाने हलक्या आवाजात सांगितलं आणि रोशनीने आश्चर्यचकित नजरेने तिच्याकडे पाहिलं. तेव्हा अविकाने हळूच हसत मान डोलावली. अविचाराने का होईना, पण त्यांच्या वागणुकीमुळे रोशनीच्या मनात हे गैरसमज आणि निराशा निर्माण झाली होती. अविकाने हलकेच तिच्या हातावर हात ठेवत सांगितलं, हो, तो खरंच करतो, पण तू आणि तो. रोशनी काही बोलू पाहत होती, पण अविकावर विश्वास ठेवणं तिला अवघड जात होतं. फक्त मित्र आहोत आम्ही, अविकाने स्पष्ट सांगितलं. तो नेहमीच तुझ्यात इंटरेस्टेड होता. मला वाटतं त्याच्या सहजपणामुळे तुला वाटलं की तो तुझ्याबद्दल सिरियस नाही, पण तो आहे. इतकं की तो तयार आहे तुला स्वतःसाठी वेळ द्यायला, तुझं स्वप्न पूर्ण करायला. फक्त तू त्याच्याशी कमिट होशील एवढीच त्याची अपेक्षा आहे. पाहिलंस ना रोशनी, मी फार बोलकी मुलगी नाही आणि मी कधी प्रेमात पडलेही नाही, म्हणून खरं प्रेम काय असतं हे सांगणं माझ्यासाठी अवघड आहे. पण जेव्हा ध्रुव माझ्याकडे मदतीसाठी आला तेव्हा त्याच्या डोळ्यातली प्रामाणिकता मी पाहिली, असं ती म्हणाली आणि रोशनीच्या चेहऱ्यावरचं आश्चर्य पाहून ती पुढे म्हणाली, त्याला माझ्याकडून हे समजून घ्यायचं होतं की तुझ्या मनात त्याच्याबद्दल काही भावना आहेत का, आणि त्यासाठी त्याने मला सांगितलं की मी त्याच्यावर इंटरेस्टेड असल्यासारखं वागावं. असं सांगून ती थांबली आणि रोशनीने जोरात श्वास घेतला. मला माहीत आहे, पण मला खात्री नाही की तो हॉटेलमधला लंच मुद्दामच होता की नाही, किंवा त्याला माहीत होतं की तू तिथे असणार आहेस, कारण काकूंनी त्याला मला बाहेर घेऊन जायला सांगितलं होतं, एक छान गेस्ट म्हणून. मी काही आमच्यासोबत येणार होती, पण तिला डॉक्टरकडे अपॉइंटमेंट होती म्हणून ती नंतर आली. आणि त्या रविवारच्या ट्रिपबाबत मला वाटतं ती ध्रुव आणि मिहिका या दोघांची मिळून आखलेली योजना होती, असं अविकाने स्पष्ट केलं. त्याने तुला नाटक करायला सांगितलं, रोशनी म्हणाली, जणू धक्का बसल्यासारखी. म्हणजे मला जळवावं आणि मी त्याच्याशी माझं प्रेम कबूल करावं. हां, ती स्वतःशीच बोलत होती, कपाळावर आठ्या पाडत. तो खोटारडा लबाड, रोशनी रागाने म्हणाली आणि थांबली. असं काय वागतो कोणी? त्याने मला खेळ समजलंय का? आणि स्वतःला म्हणे मॅच्युअर समजतो. या मूर्खपणामुळे तिचं जवळजवळ तिच्या बेस्ट फ्रेंडशी नातं बिघडलं होतं आणि अविकासोबतही वाईट वागली होती.
तो खरंच तुझ्याबद्दल सिरियस आहे, अविकाने परत तिला आठवण करून दिलं. म्हणून काय? म्हणून तो अशा योजना आखून माझा जीव घ्यायला निघाला का? रोशनी चिडून म्हणाली. पण तू कधीच काही संकेत दिले नाहीस की तुला त्याच्याबद्दल काही वाटतं, अविकाने प्रत्युत्तर दिलं. ठीक आहे, पण ते काही कारण नाही होतं, रोशनी अजूनही त्रासलेल्या सुरात म्हणाली. या सगळ्यामुळे मी तुझ्याशी वाईट वागले आणि मिहिकासोबतचं नातंसुद्धा धोक्यात आलं, ती म्हणाली. रोशनी, अविका थोडं थांबत म्हणाली, तुला खरंच ध्रुव आवडतो का? अविकाने शेवटी तिला सरळ विचारलं. रोशनीची नजर अविकाच्या नजरेला भेटली आणि एक क्षणभर तिला वाटलं जसं तिच्या भावना पूर्णपणे उघड्या पडल्या असाव्यात. खरं तर ध्रुव तिला फक्त आवडत नव्हता, त्याच्याबद्दल ती खूप काही वाटत होतं. तिला सुरुवातीपासूनच त्याच्याकडे ओढली गेली होती, पण तिच्या स्वतःच्या असुरक्षितता आणि भीतीने तिच्यावर विजय मिळवला होता. गेल्या रात्रीच्या तिच्या वागणुकीकडे ती जेव्हा मागे वळून पाहत होती तेव्हा ती लाजेने भरून गेली. तिने ध्रुववर आपला राग काढला होता. हे सर्व ईर्ष्या आणि असमंजसपणाच्या विषारी मिश्रणातून आलं होतं आणि सगळ्यात वाईट म्हणजे ती त्याच्यापाशी माफीही मागू शकली नव्हती. तिने काहीच स्पष्ट केलं नव्हतं. ध्रुवला काय चूक झाली हेही न सांगता तशीच निघून गेली होती. त्यांचं संभाषण अजूनही तिला टोचत होतं. रोशनीने ध्रुववर आरोप केले होते आणि तो शांतपणे ऐकत होता. त्याच्या चेहऱ्यावर शांततेचा एक मुखवटा होता, पण तिला माहीत होतं की तिने त्याला दुखावलं होतं आणि त्या जाणीवेने ती खूप पश्चातापात होती. आज सकाळी मिहिकाचा फोन आला तेव्हा रोशनीने तिचा राग मिहिकावर काढला होता, एकदम अन्यायकारकपणे. ही रागाची दिशा चुकीची होती आणि रोशनीला ते ठाऊक होतं. ती स्वतःवरच चिडली होती, तिच्या स्वतःच्या भावना व्यक्त करू न शकण्यामुळे, तिला काय हवं आहे ते समजून न घेण्यामुळे. आता अविकासमोर उभी असताना तिला आतून भीती वाटत होती की अविका काय म्हणेल, ती तिच्यावर रागावेल, दुखावलेली असेल की निराश होईल. रोशनीने स्वतःला सावरलं. तिला माहीत होतं की तिने जे केलं त्यासाठी ती शिक्षेच्या लायक होती. पण जेव्हा ती अविकाच्या डोळ्यात पाहिलं तेव्हा तिला काही वेगळंच दिसलं. ते होते प्रेम, सहवेदना आणि समजूत. हो, आहे मला त्याच्यावर प्रेम, रोशनीने हळू आवाजात कबूल केलं. अविकाने शांतपणे श्वास सोडला आणि मनात एक छोटीशी प्रार्थना केली. मग तू त्याला का नाही सांगत? मगच तर तुमचं नातं पुढे जाईल, अविकाने विचारलं. ते एवढं सोपं नाही आहे, रोशनी बेचैन होत खुर्चीतून उठली. संपूर्ण आयुष्यभर माझ्या आईने मला शिकवलं की ज्यांच्या आयुष्यात काहीही सिरियस नाही असे पुरुष विश्वसनीय नसतात. ती हळूहळू बोलू लागली आणि जेव्हा अशी शिकवण बालपणापासून दिली जाते तेव्हा तिचा सामना कसा करायचा, ती म्हणाली. आणि अविकाला स्वतःची आठवण झाली.
हो, तिला अशी शिकवण दिली नव्हती, पण तरीसुद्धा ती त्या भावनेशी जोडली गेली. तिला आयुष्यभर हेच शिकवलं गेलं होतं की समजूत घाल, सहन कर, नशीब जे देईल ते मान्य कर आणि कधीच विरोध करू नकोस. तिनेही कधी त्या शिकवणीवर प्रश्नचिन्ह लावलं नव्हतं. म्हणून जर रोशनीला हे शिकवलं गेलं असेल की ज्यांच्या जीवनाकडे हलक्या फुलक्या दृष्टीने पाहणाऱ्या पुरुषांवर विश्वास ठेवायचा नाही, तर ध्रुवला ती गंभीरपणे घेऊ शकत नसेल. याला तिची काही चूक नाही. मी समजू शकते, अविकाने शांतपणे सांगितलं. बहुतेक तू समजू शकतेस, रोशनी म्हणाली अविकाकडे पाहत. कसं तरी तिच्याशी बोलणं योग्य वाटत होतं. माझे वडील डॉक्टर आहेत आणि मनालीत त्यांना सगळे ओळखतात, डॉक्टर गुजराल, ती म्हणाली. आणि माझी आई एक शिक्षित सोशल वर्कर आहे. ती स्वतःचं एक NGO चालवते. तुला कदाचित वाटत असेल की मी हे सगळं का सांगते. ती हळूच हसली, दुःखाने ओथंबलेलं हसू. डॉक्टर गुजराल हे माझे सावत्र वडील आहेत. माझी आई आधी दुसऱ्या माणसाशी लग्नात होती. त्याच्यापासून घटस्फोट घेतल्यावर तिने पुन्हा लग्न केलं. तेव्हा मी फक्त 2 वर्षांची होते, रोशनीने शांतपणे सांगितलं आणि अविकाला तिच्या आवाजातलं दुःख स्पष्ट जाणवत होतं. माझे जैविक वडील फार निष्काळजी होते. आईने त्यांच्याशी लग्न का केलं हे मला कधीच समजलं नाही. कदाचित तिला प्रेम झालं असेल. तिने मला कधीच सांगितलं नाही आणि मी कधी विचारलं सुद्धा नाही. पण तो माणूस बेकार होता. ना त्याच्याकडे काम, ना जबाबदारीची जाणीव, ना बायको किंवा मुलीसाठी काही करायची इच्छा. शेवटी माझ्या आईने त्याचा पुरेसं सहन केलं आणि त्याला सोडलं. नंतर घटस्फोट घेतला. माझे सावत्र वडील मात्र खूप जबाबदार आहेत, प्रामाणिक आणि प्रेमळसुद्धा. त्यांनी मला स्वतःच्या मुलीसारखं स्वीकारलं आणि मला कधीही वाटलं नाही की ते माझे वडील नाहीत, रोशनी म्हणाली आणि अचानक स्वतःला सावरत सरळ बसली, जणू काही टीकेसाठी तयार होत होती. पण अविकाने काहीच बोललं नाही. ती फक्त तिच्याकडे पाहत राहिली. तिच्या डोळ्यात समजूत होती, सहवेदना होती. आता तिला समजत होतं की रोशनीसाठी का एवढं महत्त्वाचं होतं की ती ज्याच्याशी लग्न करेल तो माणूस जबाबदार, स्थिर आणि गंभीर असावा. का तिने स्वतःला कधीच संधी दिली नाही की एखाद्याला त्या चौकटीबाहेर जाऊन समजून घ्यावं. कारण तिच्या आईचा अनुभव, तिचा स्वतःचा अनुभव कळवट होता. पण प्रत्येक विनोदी किंवा हलका फुलका बोलणारा माणूस गैरजबाबदार असतो असं नाही. ती फक्त एक व्यक्तिमत्वाची शैली असते. ती त्यांना चांगलं किंवा वाईट ठरवत नाही. अविका काही विचारणार इतक्यातच एक आवाज तिच्या आवाजावर भारी पडला. आणि तुला वाटतं की मी तसाच माणूस आहे? अविकाने वळून पाहिलं. ध्रुव समोर उभा होता. छातीवर हात घातलेले, भुवया कपाळावर, कपाळावर आठ्या. रोशनीला एकदम धक्का बसला. ध्रुव इथे? तो इथे काय करत होता? आणि तो किती वेळ इथे उभा होता? काय काय ऐकलं होतं त्याने? तिने पटकन हाताने तोंड झाकलं, पण लगेच स्वतःला सावरत तिने खांदे सरळ केले आणि ठामपणे मान उंचावली. रोशनीचा तो पहिला धक्क्यातून बाहेर येण्याचा क्षण होता आणि तिचा चेहरा पूर्ण बदलला. जसा ध्रुव ओळखतो तशीच एक बंद, कडक, स्वतःभोवती बुरुज बांधलेली रोशनी त्याला पुन्हा दिसली.
जणू काही काही क्षणांपूर्वी त्याच्यासमोर जी हळवी भावनांनी भरलेली मुलगी बोलत होती ती अचानकच नाहीशी झाली आणि तिच्या जागी आलेली होती एक जिद्दी, स्वतःला सावरलेली, कोणतीही भावना लपवणारी रोशनी. ध्रुवच्या अंतःकरणाने त्याला सांगितलं, आता खरी लढाई सुरू झाली होती. रोशनीच्या या झपाट्याने बदललेल्या वागणुकीने हे स्पष्ट होत होतं की ती स्वतःभोवतीची भिंत अजून मजबूत करत होती, की कोणत्याही टोकाला सामोरं जाण्यापासून ती स्वतःला वाचवणार होती. पण ध्रुव घाबरला नाही. या उलट तो अधिक ठाम झाला. तो आता निर्धाराने तिच्या या भिंती फोडण्यास सज्ज होता. आता रोशनीची वेळ होती आपल्या भावना स्वीकारण्याची, ज्या भावना ती सतत लपवत होती. ध्रुवने ठरवलं होतं, यावेळी तो तिला लपवायला देणार नाही. यावेळी तो तिला तिच्या स्वतःच्या मनाशी प्रामाणिक होण्यासाठी भाग पाडणार होता. प्रश्न इतकाच राहिला की रोशनी त्याच्यासोबत हृदय उघडं करेल का, की पुन्हा स्वतःभोवतीच्या त्या आत्मसंरक्षणाच्या भिंतींमध्ये लपून बसेल? ध्रुवने पूर्ण दिवस रोशनीशी स्पष्टपणे बोलण्याचं ठरवून त्यावर विचार करत घालवला होता. विशेषतः सकाळी आर्यनसोबत झालेल्या तणावपूर्ण संभाषणानंतर. त्याला माहीत होतं की तो अजूनही निसटून गेला होता. आर्यनच्या प्रसिद्ध रागाच्या तुलनेत त्याने सौम्य शिक्षा मिळवली होती. ध्रुवला हे चांगलंच ठाऊक होतं की जर त्याने गोष्टी योग्य केल्या नाहीत तर त्याचा भाऊ त्याला धडा शिकवायला वेळ लागणार नव्हता. खरंच एका झाडाला उलटं टांगले जाण्याचा प्रसंग, आर्यनच्या क्रिएटिव्ह शिक्षा पद्धतीचा अनुभव अजूनही त्याच्या मनात ताजा होता. तरीसुद्धा ध्रुवचं रोशनीशी बोलण्याचं कारण केवळ आर्यनचा राग टाळणं नव्हतं. त्याला स्वतःचं चुकल्याचं जाणवत होतं. आता जबाबदारी स्वीकारायची वेळ आली होती. ही परिस्थिती नाजूक होती आणि जर तशीच ठेवली तर कोणीतरी खूप दुखावलं जाऊ शकत होतं. दृढ निश्चयाने संध्याकाळी रोशनीच्या घरी जाण्याचा निर्णय त्याने घेतला. शेवटी गोष्टी स्पष्ट करायला आणि सगळं सुरळीत करायला. तिच्या घरी पोहोचेपर्यंत ध्रुवने मनात अनेक वेळा विचार केला होता की तो तिला नेमकं काय सांगेल. पण जेव्हा त्याने आपली जीप रस्त्याच्या कडेला लावली आणि चालत ड्राईव्हवेवर आला तेव्हा त्याने रोशनीच्या घराच्या लॉनमध्ये कोणाशी तरी बोलताना पाहिलं. अरे बापरे, वेळ चुकीचा आहे असं त्याच्या मनात आलं आणि तो मागे वळण्याच्या तयारीत होता. तेवढ्यात त्याला अविकाचा सौम्य आवाज ऐकू आला. तो चकित झाला. अगं बाई, ही आधीच पोहोचली. तो मनात हसला. ती खरंच गोड होती. त्याला खात्री होती की ती इथे सगळं नीट करेल. गोंधळ सुटवण्यासाठीच आली होती. तेवढ्यात त्याने पाहिलं की रोशनी उठून टेबलपासून थोडी दूर गेली. त्याला वाटलं कदाचित त्या दोघींचा वाद होत असावा आणि मग त्याने थोडं जवळ जाऊन ऐकायचं ठरवलं की ती त्याच्यावर विश्वास न ठेवण्यामागचं कारण काय सांगतेय ते जाणून घेण्यासाठी. आणि त्याला राग आला. फक्त एक माणूस वाईट निघाला म्हणून सगळेच पुरुष वाईट असतात का? हो, तो समजू शकत होता की रोशनीचा स्वतःचा अनुभव आणि तिच्या आईने दिलेली शिकवण, सहजपणे जीवनाकडे पाहणाऱ्या पुरुषांवर विश्वास ठेवू नये या गोष्टीचा प्रभाव तिने का घेतला असेल. पण तरीसुद्धा त्याला दुखावलं गेलं होतं आणि तो अस्वस्थ झाला होता. हिला काही नवीन गोष्टी शिकवणं गरजेचं आहे असं ठरवून त्याने आपली उपस्थिती जाहीर केली.
की आणि तुला वाटतं की मी असाच माणूस आहे? त्याने जोरात विचारलं. तो खरंच दुखावला होता. ती इतकी चुकीच्या समजुतीत कशी राहू शकते? तिचं त्याच्यातलं खरा माणूसपणा दिसत नाही का? तू इथे काय करत आहेस? रोशनीने स्वतःला सावरत विचारलं. ध्रुवला अचानक इथे पाहून ती हादरली होती. वरून त्याने बहुतेक तिचं सगळं बोलणं ऐकलं होतं. शिवाय अरे बापरे, खूप कमी लोकांना माहीत होतं की ती दत्तक मुलगी आहे किंवा तिची आई डॉक्टर गुजराल यांची दुसरी बायको आहे. मिहिकाला सुद्धा हे माहीत नव्हतं. आता मात्र अविका आणि ध्रुव दोघांनाही कळालं होतं. हे कुठलं मोठं गुपित नव्हतं, पण तरी रोशनीने ते तिच्यापुरतंच ठेवलेलं होतं. तिला नेहमी वाटायचं की ती तिच्या वडिलांची मुलगी आहे आणि तिच्या जन्माचा जो पुरुष कारण होता त्याच्याशी तिचा काही संबंध नाही. मी काही गोष्टी स्पष्ट करायला आलो होतो, पण इथे येऊन मला समजलं की तुझ्या मनात माझ्याबद्दल इतक्या खालची मतं आहेत की मला अक्षरशः अपमानित वाटलं, ध्रुव म्हणाला आणि त्याचा आवाज आता चिडलेल्या सुरात होता. तो फार क्वचितच राग दाखवत असे, पण जेव्हा दाखवत असे तेव्हा तो अगदी आर्यनसारखा दिसे. माझं तुझ्यासमोर उत्तर देणं आवश्यक नाही, रोशनीने थरथरत उत्तर दिलं. ते तुझं कर्तव्य आहे, ध्रुवने ठामपणे उत्तर दिलं. माफ कर मला, तुला चुकीच्या पद्धतीने समज देण्याचा प्रयत्न केला की मी अविकामध्ये रस घेतोय, जरी मला कधीच ती कल्पना पटली नव्हती, ध्रुव रागाने म्हणाला. हे सगळं फक्त एवढ्यासाठी केलं होतं की मला समजावं तुला माझ्याबद्दल काही भावना आहेत का. पण आता मला वाटतं अविका चुकली होती. प्रश्न हा नाही की तुला मी आवडत नाही, प्रश्न हा आहे की तू माझ्यावर विश्वासच ठेवत नाहीस, माझ्यावर एक मित्र म्हणून सुद्धा नाही. त्याच्या आवाजातलं दुःख अगदी स्पष्ट होतं आणि रोशनीला अपराधी वाटायला लागलं. त्या माणसाने तुझ्या आईला किंवा तुला जे काही केलं त्याचं मला काहीच माहीत नाही, पण मी त्याच्यासारखा आहे असं तुला वाटलं हे ऐकून मी सुन्न झालोय. तो थांबला, मग पुढं म्हणाला, तुझ्या शब्दांचा वापर करतेस, जबाबदार, प्रामाणिक, त्याचा अर्थ मला माहीत नाही का? मी दोन्ही आहे. कधीच तुझ्याशी किंवा कोणत्याही मुलीकडे वाईट हेतूने पाहिलं नाही. मी स्त्रीवर्गाबद्दल नेहमीच आदर बाळगतो आणि माझ्या भावना तुझ्यासाठी नेहमीच खऱ्या होत्या. रोशनी, तो म्हणाला आणि ती धक्क्यात होती. ज्या दिवसापासून मला हे समजलं की मला तुझ्यावर प्रेम आहे त्या दिवसापासून मी दुसऱ्या कोणत्याही मुलीकडे पाहिलं नाही. हे सगळं असूनसुद्धा तुला अजूनही माझी प्रामाणिकता कमी वाटते? माझं प्रेम आहे तुझ्यावर. तो आता संतापलेला होता. इतकं प्रेम की मी काही करायला तयार होतो, फक्त एवढ्यासाठी की तू थोडंसं तरी प्रेम परत करशील का हे समजावं. हे असं वागणं म्हणजे तू म्हणते जसं इनसेन्सिअर असणं आहे का? रोशनीने खोल श्वास घेतला. मी तयार होतो वाट पाहायला, तुझं शिक्षण पूर्ण करेपर्यंत, तू तुझं आयुष्य नीट पाहेपर्यंत, तू स्थिर व्हायच्या निर्णयापर्यंत येशील तोवर. फक्त एवढंच हवं होतं की तू एक शब्द बोलशील. तू समजतेस की मी केवळ विनोदी स्वभावाचा आहे. मला हसायला आवडतं, लोकांना हसवायला आवडतं आणि म्हणून मी त्या माणसासारखा आहे ज्याची तू अविकासमोर चर्चा करत होतीस.
माझ्या घरातलं वातावरण कधीकधी दमट असतं, म्हणून मी थोडं हसत खेळत जगतो. म्हणून मी गैरजबाबदार झालो का? मी स्वतःचा व्यवसाय चालवतो, चांगली कमाई करतो, आणखी पुढचे प्लॅनिंग केले आहे. हे सगळं असून मी हलका भडकाच वाटतो तुला? रोशनीचं डोकं रिकामं झालं. ती शब्दच शोधू शकत नव्हती. ध्रुवचा इतका गंभीर आणि असामान्य स्वभाव पाहून ती चकित झाली होती. हसऱ्या चेहऱ्यामागे लपलेला जास्त खोल भावनांनी भरलेला ध्रुव आज तिला पहिल्यांदाच दिसला होता. तो क्षण तिच्यासाठी एक अचंबित करणारा होता, ज्याने तिच्या पूर्वग्रहांवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं. ध्रुवला ती नेहमीच एक विनोदी, आकर्षक व्यक्ती म्हणून पाहत होती. जलद प्रतिक्रिया देणारा आणि अजून जलद हसणारा मुलगा. पण आत्ता ती जेव्हा त्याच्या डोळ्यात पाहत होती तेव्हा तिला दिसत होती खोल भावना, प्रामाणिकपणा आणि एक हळवी बाजू. लुक्स can be deceiving हा वाक्य तिच्या मनात घुमत होता. आता ते नव्या अर्थाने उमगलं होतं. तिने ध्रुवचा खूपच वरवरचा अंदाज घेतला होता. ती कधीच त्याच्या आत डोकावून पाहिलं नव्हतं आणि आता ती त्याच्यासमोर उभी होती, गोंधळलेली, आश्चर्यचकित आणि किंचित घाबरलेली. ध्रुवविषयी मी अजून काय चुकीचं समजलं आहे? त्याच्या त्या हसऱ्या चेहऱ्यामागे अजून किती गुपितं लपलेली असतील? या विचारांनी रोशनीचं मन गोंधळून गेलं. पण सध्या ती गप्प होती. तिच्याकडे उत्तर नव्हतं. ती फक्त ऐकत राहिली. तुझी चूक नाही रोशनी, ध्रुव म्हणाला, आपले केस चिडून मागे सारताना. ती चूक माझी आहे. मी तुला चुकीच्या नजरेने पाहिलं. भैया बरोबर आहे. प्रेम हे द्यायचं असतं, मागायचं नसतं. आणि मी जर तुला दुखावलं असेल तर मला खरंच माफ कर. माझा हेतू तसा नव्हता. तो थकल्यासारखं म्हणाला. मला आशा आहे की तू मिहिकासोबतचं तुझं नातं खराब करणार नाहीस आणि माझ्याबद्दल तुला आता चिंता करण्याची गरज नाही. मी फक्त तुझ्या मैत्रिणीचा भाऊ म्हणूनच वागेन. ती काही बोलायला तोंड उघडते पण शब्द बाहेर येत नाहीत. मला माहीत नाही तू माझ्यावर विश्वास ठेवशील की नाही, पण एकदा फक्त विश्वास ठेवून बघ. मी तुला दाखवून देईन, तो म्हणाला. आणि मग मागे उभी असलेली अविका दिसली तशीच थक्क, सगळं ऐकून सुन्न. त्याने तिच्याकडे हसून पाहिलं, एक उदास हसू. चल अविका, तो म्हणाला, तुला घरी पोहोचवायचं आहे बहुतेक. त्याने तिचा हात हलक्याने धरून मागे खेचलं, मग थांबला आणि पुन्हा रोशनीकडे वळला. ती अजूनही जागच्या जागी बधीर उभी होती. मी वचन देतो, तुझं गुपित माझ्यापाशीच राहील, तो आश्वासक हसत म्हणाला. माझ्या मते मिहिकाला अजून काहीच माहिती नाही, असं म्हणत त्याने तिला हात हलवून टाटा केलं आणि अविकासोबत निघून गेला. मी काय केलं असं रोशनीने स्वतःशीच पुटपुटलं. तिने दोन्ही हातांनी तोंड झाकलं, कारण आता तिला सगळ्या प्रसंगाचं गांभीर्य जाणवायला लागलं होतं. तो तिच्यावर प्रेम करतो आणि तिने त्याच्या प्रेमावर कसा संशय घेतला. त्याच्या आवाजातली भावना अगदी खरी होती. त्यात बनावटपणाचा लवलेशही नव्हता. त्याने बोललेला प्रत्येक शब्द तिच्या मनाला भिडत होता. दोन व्यक्तींना एकाच मापाने मोजणं हे किती चुकीचं होतं, पण तिने तेच केलं होतं. हे सगळं तिच्या मस्तरातून झालं होतं. स्वतःच्या असुरक्षिततेने पछाडलेली होती ती आणि डोकं आणि मन यांच्यातल्या लढाईत तिने हार मानली होती.
मी तुला चुकीचं समजलं. ध्रुवचे शब्द तिच्या डोक्यात घुमत होते आणि तिचं मन बधीर झालं होतं. कोणतीही दोन माणसं सारखी नसतात हे तर तिच्या आईनेच तिला शिकवलं होतं. मग ती स्वतःच का विसरली हे? ती एक छान माणूस आयुष्यातून गमावणार होती. तिने ध्रुवला एक संधी तरी द्यायला हवी होती. तिच्या जैविक वडिलांसारखा आहे का तो, की त्यापेक्षा अधिक मजबूत व्यक्तिमत्व असलेला, हे तिने स्वतः पाहायला हवं होतं. आर्यन आणि मिहिकाच्या स्वभावावरून तिला माहिती होतं की ध्रुवही वेगळा असणार, तरी तिने त्याला एकही संधी दिली नाही. 3 वर्ष, 3 वर्ष ध्रुव तिचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करत होता आणि तिने नेहमी त्याला दुर्लक्षच केलं. आणि आता जेव्हा ती थोडी शांत झालेली आहे, स्वतःच्या भावना स्पष्ट समजत आहेत, तेव्हाच तो निघून गेला. तो म्हणाला की तो आता केवळ कॉर्डियल राहील. तिने डोकं हलवत ते शब्द झटकले. आता तिला राग आला. तिने कमरेवर हात ठेवून मुठी आवळल्या. अरे, काय समजतो स्वतःला? 3 वर्ष सतत माझ्या मागे होता. हो, मी त्याला काही प्रतिसाद दिला नव्हता, पण याचा अर्थ असा थोडीच की तो आता हार मानेल. त्याने तर सांगितलं होतं की तो माझ्यावर प्रेम करतो, मग एवढ्यातच तो माघार कशी काय घेतो? मी त्याला याबद्दल माफी मागायला लावणारच आणि हे करताना काही झालं तरी चालेल. ती ठरवते आणि त्या निर्धाराने ती घरात परत गेली. कदाचित नियतीने अखेर रोशनीकडे हसावं असं ठरवलं होतं आणि मस्तर तिचा कायमचा सोबती एक खट्याळ हसू चेहऱ्यावर घेऊन उभा राहिला. खेळाचे डाव फिरले होते. आता रोशनी एक वेगळ्याच भूमिकेत होती. ती पाठलाग करणारी होती. ती कायम ध्रुवच्या मोहक पण गोंधळात टाकणाऱ्या वागणुकीमुळे गोंधळली होती. नेहमी ध्रुव तिच्या मागे असे, पण आता चित्रच बदललं होतं. एकेकाळचा आत्मविश्वासू बेफिकीर ध्रुव आता थोडासा अस्वस्थ, थोडासा असहाय्य वाटत होता आणि रोशनीच्या अंगात मात्र नवा आत्मविश्वास संचारला होता. ती त्याच्याकडे पाहत होती आणि तिच्या मनात एक नवा उत्साह निर्माण झाला. आता मी त्याच्या मागे लागणार या कल्पनेनेच तिचं मन धडधडू लागलं होतं. ध्रुव, बिचारा ध्रुव, त्याला कदाचित कल्पनाही नव्हती की आता स्वतःचं हृदय वाचवण्यासाठी त्याला धाव घ्यावी लागणार होती. त्या बदललेल्या परिस्थितीने रोशनीला रोमांच आणि भीती दोन्ही वाटत होती. पण आता ती सज्ज होती. ती पुढे होणार होती आणि ध्रुवच्या प्रेमासाठी लढणार होती. या नवीन प्रवासात ती पाठलाग करणारी आणि ध्रुव पाठलाग होणारा बनणार होता आणि तिला हा खेळ आवडणार होता. अविकाचा आवाज शांत आणि तोललेला होता, पण तिच्या शब्दांमध्ये किंचित सज्जनसा राग होता. तुला असं करायला नको होतं, ती म्हणाली. तिचं लक्ष ध्रुवकडे खिळलेलं होतं, पण ध्रुवने तिचा तो टोमणानुभव बाजूला सारत उत्तर दिलं. तुला एकटीने इथे यायला नको होतं. त्याच्या आवाजात काळजी होती आणि थोडीशी मालकीही. अविकाचा चेहरा निर्धाराने शांत होता. हेच योग्य होतं, ती म्हणाली. आवाज हळूवार पण ठाम होता. ध्रुवने एक खट्याळसारखं हसू दिलं. डोळ्यात मिश्किल चमक होती. हे भैयाला सांगून बघ, तो म्हणाला हळू आवाजात. त्याला समजलं की तू एकटीने रोशनीकडे गेलीस, तेही काल रात्री तुझ्यावर हल्ला झाल्यानंतर, तर तो तुला दोरीने बांधून ठेवेल, तो म्हणाला आणि त्या कल्पनेने अविकाचे डोळे किंचित मोठे झाले.
माझं काम होतं तिच्याशी स्पष्ट बोलणं, अविका म्हणाली बचावाच्या सुरात. आर्यननेच सांगितलं होतं, ती म्हणाली. हो, पण मला नाही वाटत की त्याचा अर्थ इतक्यात जायचा असा होता, ध्रुव म्हणाला. तू अजूनही विश्रांती घेणं आवश्यक आहे अविका. तुझा चेहराही अजूनही थकलेला दिसतो, त्याने स्पष्ट सांगितलं. अविकाने केस थोडे आवरले, जणू त्याने म्हटलं म्हणून ती अधिक चांगली दिसेल. ध्रुव हसला. मलाही तुझी माफी मागायची आहे, तो म्हणाला हळू आवाजात. तुला काही माफी मागायची गरज नाही ध्रुव, अविका म्हणाली. हो, सुरुवातीला थोडं दडपण होतं, पण नंतर मला कळालं की तू तिच्यावर प्रेम करतोस आणि मग मी मनापासून सहमती दिली. काल जे झालं त्यामागे दडपण होतं. माझ्या मनात आर्यनला समजेल याची भीती होती, ती म्हणाली. ध्रुवने तिच्याकडे एक जाणकार नजर टाकली. दुसरं म्हणजे रोशनीचे सततचे प्रश्न आणि टिपण्या, ते माझ्यासाठी थोडं जास्तच झालं होतं, ती म्हणाली आणि एक हलकंसं हसू दिलं. ध्रुवच्या चेहऱ्यावर काळजीचं सावट होतं. मी काही चांगली अभिनेत्री नाही आणि मला खोटं बोलायला अजिबात आवडत नाही, म्हणूनच हे सगळं फार लवकर अंगावर आलं. माझी डोकेदुखी हे सगळं माझ्याच विचारांचा परिणाम होता. त्याचा तुझ्याशी किंवा कोणाशी काही संबंध नव्हता, ती हळू आवाजात म्हणाली. तू वेगळीच आहेस अविका, ध्रुव हसत म्हणाला. इतकी निस्वार्थ आणि संवेदनशील मुलगीला मी अजून भेटलेलो नाही आणि मला आनंद आहे की तू माझी मैत्रीण आहेस. मलाही, ती म्हणाली आणि हसली. मग थोडा विचार करत विचारलं, रोशनीचं काय? काय करायचं आहे तिचं? ध्रुवने थोडंसं वैतागून विचारलं. म्हणजे तू तिला सगळं सांगितलं? ती म्हणाली आणि वाक्य अधुरं सोडलं. अविका, एक गोष्ट मी आज भैयाकडून शिकली की प्रेम कधीही लादता येत नाही, तो खोल उसासून म्हणाला. यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागांमध्ये. पण तोपर्यंत आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.